Friends, welcome to our channel Shubharambh Vlogs, Puja Articles and much more. मी रुपाली स्वागत करते तुमचं सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता सगळे माघी गणपती, स्वामींचं प्रकट दिन येणार आहे, आता गुढीपाडवा येणार आहे. तर आपले सगळे आपण सगळ्या देवांची सेवा वगैरे करतो, मंत्र, स्तोत्र, पोथ्या वगैरे सगळं वाचतो. तर आज मी तुमच्यासाठी सगळं आरती किंवा आपले स्तोत्र, नामावली अशी पुस्तकं घेऊन आलेली आहे. तर सुरुवात करूया आपण गणपती स्तोत्राने. तर छान असं श्री गणपती स्तोत्र आहे, बहुतेकांकडे असतं, पण ज्यांना सुरुवात करायची आहे, नवीन सुरुवात, नवीन वर्षाची नवीन सुरुवात, तर श्री गणपती स्तोत्र आपण घेऊन नक्की सुरुवात करू शकतो. तर फक्त हे गणपती स्तोत्राची किंमत 15 रुपये आहे. छान असं श्री गणपती स्तोत्र 15 रुपये किंमत आहे. कोणाला हवं असेल तुम्ही मला मेसेज करू शकता. त्याच्यानंतर सार्थ गणपती अथर्व शीर्ष हे पुस्तक देखील आहे, ह्याची किंमत 20 रुपये आहे, गणपती अथर्व शीर्ष. तसंच आता माघी गणपती चालू आहे, तर आपल्याला आरतीचं पुस्तक तर लागतंच. तर ह्याच्यात भरपूर अशा आरती आहेत, सगळ्या देवी देवतांच्या आरती आहेत. तर आरती संग्रहाचं बुक आहे हे. तर ज्यांना कोणाला हे बुक हवं ते ऑर्डर करू शकतात. किंमत फक्त 30 रुपये. नवीन आरती संग्रह असं नाव आहे, तेही ऑर्डर करू शकता. परत आपलं आवडतं सगळ्यांचं पुस्तक श्री स्वामी समर्थ नित्यपाठ, याची किंमत फक्त 10 रुपये आहे. हेही तुम्ही घेऊ शकता. खूप सुंदर पुस्तक आहे हे. आता महाशिवरात्री पण आहे, तर श्री शिवस्तुती हे बुक आलं आहे आपल्याकडे, तर तुम्ही हेही घेऊ शकता. ह्याची किंमत 20 रुपये, श्री शिवस्तुती. ठीक आहे. त्याचबरोबर गुरुचरित्र, त्याच्यामध्ये 52 श्लोक, याच्यामध्ये 52 श्लोक आहेत गुरुचरित्रातले. तर आपल्याला पूर्ण कधी म्हणजे वाचायला नसेल, शॉर्टमध्ये तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही हे 52 श्लोक गुरुचरित्रातले वाचू शकता. 20 रुपये किंमत आहे. ह्याच्यामध्ये हे 52 श्लोकी म्हणजे 52 श्लोक आहेत. ह्याच्यामध्ये आरती आहे दत्तांची, श्री दत्त आरती आहे. छान असं बुक आहे 52 श्लोकी श्री गुरुचरित्र. तर हे पण तुम्ही घेऊ शकता, 20 रुपये किंमत आहे. मग दत्तस्तुती, श्री दत्तस्तुती म्हणून बुक आहे, 20 रुपयेच किंमत आहे याची पण. ह्याच्यामध्ये देखील दत्तस्तुती आहे, श्री दत्त ध्यान आहे, बऱ्याच काही गोष्टी आहे, दत्तगुरूंची प्रार्थना, ध्यान मंत्र, असं बरंच काही आहे. तर श्री दत्तस्तुती आणि श्री 52 श्लोकी गुरुचरित्र हे वेगवेगळे बुक्स आहेत. ह्याची पण किंमत 20 रुपये आहे. ठीक आहे. तसंच श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र हे पुस्तक देखील आपल्याकडे आहे, 25 रुपये किंमत आहे. श्री विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र ठीक आहे. तसंच सार्थ श्री कालभैरव अष्टकम आणि श्री कालभैरव स्तोत्र हे खूप चांगलं असतं. म्हणजे ज्यांचा जीव घाबरायला वगैरे होतं, ज्यांना जीव घाबरतात जी लोकं किंवा ज्यांना वाईट स्वप्न पडतात, तर त्यांनी हे श्री कालभैरव स्तोत्र वाचावं. तर याची किंमत देखील सांगते मी, 20 रुपये किंमत आहे याची. तसंच सार्थ श्री रामरक्षा, तर रामरक्षा पण बरीच जणं वाचतात. 20 रुपये किंमत आहे. ज्यांना कोणाला हवं ते घेऊ शकतात श्री रामरक्षा. नंतर आहे सार्थ श्री कनकधारा स्तोत्र. कनकधारा स्तोत्र हे पण खूप छान पुस्तक आहे. 20 रुपये किंमत आहे. ह्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे. श्री कनकधारा स्तोत्राची पूर्वपीठिका भरपूर काय काय दिलेलं आहे. फलश्रुती काय आहे ती दिली आहे. पूर्ण स्तोत्र आहे हे. तर ज्यांना कोणाला हे हवं ते घेऊ शकतात, 20 रुपये. श्री व्यंकटेश स्तोत्र आहे आपल्याकडे. श्री व्यंकटेश स्तोत्र 15 रुपये किंमत आहे. सार्थ श्री कुंजिका स्तोत्र हे पण खूप चांगले पुस्तक आहे, 15 रुपये आहे सार्थ कुंजिका स्तोत्र. ज्यांना कोणाला हवं ते हे घेऊ शकतात, 15 रुपये किंमत आहे सार्थ कुंजिका स्तोत्र. नंतर आहे सार्थ पुरुष सुक्तम. पुरुष सुक्तम आहे, 20 रुपये किंमत आहे. ज्यांना कोणाला हवं त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. सार्थ श्री सुक्तम 20 रुपये किंमत आहे. श्री लक्ष्मी स्तोत्र कवच आहे हे, हे पण आहे आपल्याकडे. ह्याची किंमत 10 रुपये आहे, श्री लक्ष्मी स्तोत्र कवच. ठीक आहे. वैभवलक्ष्मी माताचे जे व्रत करतात ते हे बुक आहे, श्री वैभवलक्ष्मी माता व्रतकथा आणि पूजाविधी. पूर्ण सगळं ह्याच्यामध्ये फोटो पण दिलेला आहे, कसं व्रत करायचं, काय करायचं सगळं दिलंय, काय पाळायचं. ठीक आहे, हे सगळं दिलेलं आहे vaibhavlakshmivrat. ह्याची किंमत आहे 12 रुपये किंमत आहे याची, फक्त 12 रुपये. मग तसेच स्वामींचे 9 गुरुवारचे व्रत आणि 11 गुरुवारचे व्रत दोन्ही आपल्याकडे आहेत. काही ताई 9 गुरुवारचे व्रत करतात, काही 11 गुरुवारचे करतात. तर 9 गुरुवारचं पण आहे आपल्याकडे आणि 11 गुरुवारचे आहेत. कवर फक्त वेगळं आहे ह्याचं, इथे फिगरमध्ये लिहिले आणि पूर्ण वर्ड्समध्ये लिहिलेलं आहे. बाकी पोथी आतमध्ये सेम आहे, 11 गुरुवार आणि 9 गुरुवार. तसंच श्री दुर्गा सप्तशती ते पण आहे आपल्याकडे. 100 रुपीज आहे ह्याची किंमत, 100 रुपये आहे दुर्गा सप्तशतीची. 100 रुपीज लिहिलेलीच आहे याच्यावर.
श्री दुर्गा सप्तशती. तसंच ह्याची 11 गुरुवार आणि 9 गुरुवार 30 रुपये आहे. ह्याची मी सांगायला विसरलेली, 30 रुपये. आणि तर श्री दत्त अनघा लक्ष्मीव्रत हे कोण व्रत करत असेल तर ते पोथी पण आपल्याकडे अवेलेबल आहे, फक्त 30 रुपयाला आहे ही. तर हे पण कसं करायचं व्रत, काय पाळायचं, काय करायचं ते सगळं ह्याच्यामध्ये दिलेलं आहे. श्री दत्त अनघा लक्ष्मी व्रत, ठीक आहे, 30 रुपयाची बुक आहे फक्त. हे कोणाला हवं असेल तर ही पोथी पण आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि हे व्रत कशासाठी करतात? सर्व स्त्री पुरुषांना संतती, संपत्ती, विवाह सौख्य व शांतीसाठी अद्भुत प्राचीन व शास्त्रशुद्धवत असं हे व्रत आहे. तर हे ह्याच्यासाठी हे व्रत करतात. ठीक आहे. संक्षिप्त श्री गुरुचरित्र, तर हे ज्यांना हवं आहे, म्हणजे गुरुचरित्र मोठं आपलं जे असतं त्याच्यात 53 अध्याय असतात, तर त्याचीच ही समरी आहे, शॉर्टमध्ये केलेले आहे. ह्याच्यामध्ये 7 अध्याय आहेत, तर तुम्ही ते पण वाचू शकता. तर ज्यांना 53 वाचायला नाही मिळत तर ते हे पण वाचू शकतात, ही पोथी पण वाचू शकतात. फक्त 60 रुपये किंमत आहे. तर 53 अध्याय जे असतात त्यांचं कुठल्या अध्यायाचं काय फलश्रुती आहे ती पण ह्याच्यात मेन्शन केली आहे. आणि हे 7 लेसन कसे आणि कधी वाचावे ते पण दिलेले आहे. म्हणजे तुम्ही एकाच ह्याच्यामध्ये तुम्ही वाचू शकता, एकाच दिवशी सगळं वाचू शकता तुम्ही. आणि काय कसं करायचं ते पण सगळं दिलेलं आहे. तर संक्षिप्त गुरुचरित्र ज्यांना हवं असेल ते हे घेऊ शकतात. फक्त 60 रुपीजला ही पोथी आहे. नंतर श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्रम, बऱ्याच ताई श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्रम वाचतात, तर त्यांच्यासाठी ही बुक आहे फक्त 30 रुपीजची. त्याच्यामध्ये सगळं दिलेलं आहे, प्रस्तावना वगैरे, ललिता देवीची कथा पण दिलेली आहे, सहस्त्रनाम स्तोत्र, आरती वगैरे सगळं दिलेलं आहे. तर तसं श्री ललिता सहस्त्रनाम स्तोत्रम हे बुक पण आपल्याकडे आहे. याची किंमत 30 रुपये आहे. या नामावली आहेत, श्री विष्णू सहस्त्रनामावली मागे पण आपण दाखवलेल्या, हे रिस्टॉक केल्या आहेत परत. ह्याच्यामध्ये प्रत्येक देवी देवतांच्या 1000 नामावली आहेत, 1000 नावं आहेत प्रत्येक देवी देवतांची. तर हे बुक आहे तुम्हाला पडेल 25 रुपये. विष्णू सहस्त्रनामावली आहे. तसंच श्री साई सहस्त्रनामावली पण आहे. हे मी तुम्हाला जे दाखवतेत ना, प्रत्येक देवतांच्या 1000 नावं आहेत त्याच्यामध्ये, सगळ्यांची 1000 नावं आहेत. ही बघा, साईबाबांची पण 1000 नामावली आहेत. हे पण तुम्हाला 15 रुपये, हे 15 रुपये, हे 25 होतं, हे 15 आहे. तसंच श्री दत्त सहस्त्रनामावली आहे, दत्त सहस्त्रनामावली हे तुम्हाला पडेल 25 रुपये. हे पण 25 रुपये. विष्णू सहस्रनामावली 25, दत्त सहस्रनामावली 25, साईबाबांची 15 रुपये आहे. आणि हे श्रीदेवी सहस्रनामावली, देवींची सहस्रनामावली आहे, ही पण तुम्हाला 25 रुपयाला पडेल. हे 3 नामावली 25 रुपयाला आहेत. ठीक आहे. आणि हे मी तुम्हाला जे दाखवते ना, नवनाथ उपासना अध्याय, फक्त एक अध्याय याच्यामध्ये, म्हणजे ज्यांना भूत प्रेत बाहेर करणी बाधा वगैरे होते त्यांनी हा 5व्या अध्यायाची उपासना करायची आहे. नवनाथ उपासना फक्त 5वा पाठ याच्यामध्ये आहे, 5वा अध्याय. हे 25 रुपयाला आहे पुस्तक. इथे पण दिले सगळं, नवनाथ उपासना, पूजाविधी, कोणी करायचं, कशाला करायचं, ते सगळं दिलेलं आहे. स्टोरी दिलेली आहे पूर्ण. तर हा फक्त 5वा अध्याय याच्यावर दिलेला आहे बघा. आणि हे अगदी म्हणजे प्रभावी आहे, हे मी ऐकून आहे. आणि म्हणजे तुम्ही आता जेवढी आपली श्रद्धा असते तेवढे आपल्याला फलश्रुती मिळते. आपण श्रद्धा विश्वासच ठेवला नाही आणि नुसतं वाचत गेलो तर त्याचं काही होत नाही. आपली श्रद्धा पण असावी लागते. ठीक आहे. नवनाथ उपासना अध्याय 5वा, आणि हे फक्त अध्याय 5वा आहे आणि हे पूर्ण नवनाथ कथासार आहे. ह्याच्यामध्ये भरपूर कथा आहेत नवनाथांच्या आणि ह्याच्या भरपूर फलश्रुती आहेत. म्हणजे खूप आपल्या काही अडचणी असतील आयुष्यात त्या सगळ्या दूर होतात. भरपूर काही आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला कोणाला हवं असेल तर हेही घेऊ शकता. नवनाथ कथासार, ह्याची किंमत 130 रुपये आहे. श्री नवनाथ कथासार 130 रुपये. आणि ह्याची सगळी फलश्रुती वगैरे सगळं दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये 40 लेसन आहेत टोटल, 40 कथा आहेत, पण त्या कथांमध्ये पण अजून कथा आहेत. त्यांचं सगळं दिलेलं आहे व्यवस्थित. अध्याय पहिला, अवतारांची पूर्वकथा, सगळं छान असं दिलेलं आहे. तुम्ही नुसतं वाचायला पण घेऊ शकता आणि कोणाला उपासना करायची आहे, त्यांचं पारायण वगैरे सगळं करायचं, ते पण ह्याच्यात कसं करायचं ते दिलेलं आहे. आणि सगळ्या आपल्या प्रॉब्लेम्सवर हे रामबाण आहे, पण हे श्रद्धेने वाचायचं आणि ते फॉलो करायचं, सगळं करायचं, तर आपल्याला त्याची फलश्रुती मिळते. श्री नवनाथ कथासार 130 रुपीज. तसंच हे श्री स्वामी समर्थांचं जप लिहू शकतो आपण ह्याच्यावर. ध्यान एकाग्रता पुस्तिका, 11,000 जपमाळा, म्हणजे 11,000 वेळा त्यांचं नाव आपण लिहू शकतो. ही पण एक सेवाच आहे. तर बघू शकता तुम्ही प्रत्येक पेजवर 108 वेळा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं 108 वेळा रोज पण तुम्ही लिहू शकता. तसंच पूर्ण फ्रंट बॅक दोन्ही आहे, 108 वेळा इथे, 108 वेळा इथे. अशीच ही 51 पेजेस आहेत. 51 पेजेस पूर्ण फ्रंट बॅक आहेत. प्रत्येक पेजवर 108 वेळा तुम्ही लिहू शकता नाव. तर तसंच 11,000 तुमची जप कंप्लीट होतो, अशी ही सेवा आहे. आणि ही सेवा पूर्ण झाली तर इथे लिहिलेलं आहे, बघू शकता तुम्ही, श्री स्वामी समर्थ हे नाम लिहिल्यावर सदर पत्रक श्री स्वामी समर्थांच्या जवळ कोणत्याही मठात श्री स्वामी चरणांजवळ ठेवणे. दररोज 108 वेळा श्री स्वामी समर्थ हा जप करणे किंवा लिहून काढणे. तर आपण लिहून पण काढायचं छान असं. शक्यतो दर गुरुवारी अथवा कोणत्याही दिवशी स्वामींच्या मठात अवश्य जायचं, अवश्य जाणे. ठीक आहे, तर तुम्ही हे करू शकता. ही पण एक स्वामी सेवा आहे, सुंदर आहे. त्याच्याने आपलं अक्षर पण सुधारतं आणि जप पण होतो छान असा. नामस्मरण बोलत बोलत लिहायचं दररोज 108, मस्त आहे बघा. तर हे पण आपल्याकडे अवेलेबल आहे. 70 रुपये किंमत आहे याची, 70 रुपये. खूप सुंदर आहे. मी तर चालू करणार आहे, तुम्हीही चालू करा. तर असं होतं आजचं हे कलेक्शन सगळं. देवी देवतांचं स्तोत्र, रामरक्षा व्रत वगैरे सगळी अशी छान छान पुस्तकं होती. तर ज्यांना मी रेट पण सांगितले सगळ्या पुस्तकांची, तर ज्यांना कोणाला ही पुस्तकं हवी असतील तर मला तुम्ही टाईप करून म्हणजे लिस्ट पाठवा, फोटो नका पाठवायचे. पुस्तकांचं नाव लिहा आणि किती कॉपीज हव्या. एक हवं असेल तर एक व्यंकटेश स्तोत्र. रेट तर मी सांगितलंच आहे, मला सांगा फक्त हे हे हवं आहेत. मी तुम्हाला कुरिअर चार्जेस सांगेन. मग तुम्ही या माझ्या त्या बुकिंग नंबर आहे त्याच्यावरच पे करायचं आणि मी नेक्स्ट डे डिस्पॅच करेन. असं आपलं सिस्टम आहे. तर कुरिअरसाठी पिनकोड सांगावा लागतो, सिटी एरिया आणि पिनकोड. ठीक आहे. तर असं होतं आजचं छान असं सुंदर कलेक्शन. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.